घे ना ग. दहा वेळा मस्का मारत राहा लागते रुईला. घे, ठेवून देऊ का? नंतर खाशील का? घे घे ना. आमच्या रुईची आंघोळ वगैरे झाली, आता नाश्ता करत आहे रुही बाळा. हा, तिला चारून द्यावं लागते दोन तीन टाईम. चला, आज मस्त सोजी बनवली होती, सोजी खाल्ली मी, नाश्ता केला आता. घे ग. आणि रुईच्या आजोबासाठी उसळ आहे ना रू? घे लवकर. झालं का? ठेवून देऊ का? नंतर खाशील का?
ना.
मग ये ना मग इथे. ती लांब उभी राहिली आहे तिच्या. येते का? नाही तर मी ठेवून देतो प्लेट. जा मग, चल घे लवकर.
आई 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 पिंकूकडे मोठी सायकल आहे का?
हा हा घे. हा हो, चल घे लवकर. लवकर लवकर जेवून घ्यायचं बाळा. कशी करते तू? तुला चारूनच द्यावं लागते, खात नाहीये स्वतःच्या हाताने. आता आमच्या रुईला मोबाईल वगैरे नाही पाहिजे है ना?
पाहिजे.
नाही, चुवा म येणं नेला आहे ना आपल्या इथचा, म्हणून नेला, बिल्लीने नेला, मांजरनी रुहीचा मोबाईल.
आई
हे घे. आताच रुहीची आंघोळ करून दिली मी तिला. आंघोळ करून सकाळी उठली, चहा पिली है ना रू? आधी आंघोळ केली, मग नंतर चहा पिली माझी बाई. जेवण करताना खूप नखरे करते ही, एक घंटा लागते हिला जेवायला. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. कशा फ्रेंड? ठीक असाल, ठीकच राहा, काळजी घ्या, कारण आजकाल तर काही सांगताच येत नाही कोणता वेळ कोणावर कसा येईल. तर यासाठी स्वतःची परिवाराची काळजी घ्या. बघा आमची रुही आंघोळ वगैरे झाली, चहा वगैरे झाला, आता उसळ पण खाल्ली. तिची सकाळीच आंघोळ करून द्यावं लागते, उठली की आंघोळ करून दिली मी आणि जेवण दिलं. आता तिला उसळ चारली, कारण रुहीच्या आजोबाचा आज शनिवार असल्यामुळं उसळ बनवली ती साबुदाण्याची, तर तिला उसळ चारली. बघ हा आता टी व्हीत पाहत आहे है ना रू?
का?
तर पावसाचा पण खूप मोसम बनलेला आहे, काल पण थोडाफार पाऊस आला.
पहा, ह्या मॅटनं कुठून काढला लिंबू फ्रीजमधून. आता यावेळेस पित असते का सरबत लिंबूचं?
नहीं शरबत नहीं.
रस नाही आहे आणि काही नाही आहे याच्यामध्ये.
हम्म, मुझे चाहिए.
रस नाही आहे. हा, रस नाही आहे याच्यात. मग <laughs> चल करून देते. करून देऊ का?
हाँ.
आता रुहीला सरबत मागितलं होतं करून, तिला खूप आवडते सरबत. सरबत करून दिलं तिला. घे ना ग, ए रू, घे ना ग. चला, रुहीच्या आजोबा पण आले आहेत मगाशी. आज चार वाजताच आले. शनिवार आहे उपास. प्रांजू स्वयंपाक करत आहे आज. आत्ता कारण लवकरच स्वयंपाक करावा लागते, कारण रुहीचे आजोबा पण आजकाल लवकरच येतात, त्यामुळं आम्ही लवकरच जेवण वगैरे करतो. आणि मला पण औषध वगैरे घ्यावं लागते, तर लवकरच जेवण कर करते मी पण. सात सात साडेसातला जेवण करून घेते. आणि रुहीचे आजोबा पण आता पाच वाजता, साडेचार पाच वाजता जेवून जातात, त्यामुळं आमच्या इथला स्वयंपाक पण लवकरच करते प्रांजू आणि आम्ही लवकरच जेवण करतो. आता बघा, रुहीला सरबत दिलं आहे. अगं ते केक हे बनवायचं आहे ना रुहू, खराब होते ना.
केक बना.
चॉकलेटचं आहे, तुला चॉकलेट बनवून देईल ना मग मी, चॉकलेट बनवून देईल ना, ठेवून देते.
हाँ?
हे काय काय दिवसभर झोप त्रास देते, दिवसभर झोपत नाही, काय काय इचकपणाच करत राहते ही.
तूने कधी बनवला? नाही बनवला.
बघा, खूप मूर्ख मुलगी आहे ही. ते बघा, आता चॉकलेट बनवायचं घेतलं की अगं बनवून देईल का? चल उद्याला बनवून देईन मग मी सकाळी. पहिले तो आता हे घे, सरबत पिऊन घे. रू ते महाग आहे, चॉकलेटचं आहे ते, केकला लावायचं आहे ते. त्याचं बनवून चॉकलेट बनवून केकला लावावं लागत असते. चल दे मला ते, ऐकत जा जरा तू
नहीं, मैंने तो.
मूर्ख.